नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी शेतात आलेले आहे. जेव्हा पण मी मुंबईहून गावी येते, माहेरी येते, तेव्हा मी शेतात नक्की जाते आणि आम्ही काहीतरी पार्टी वगैरे करत असतो. तर आज थोडासा अनुभव मी शेतामध्ये घेणार आहे, ते म्हणजे उन्हामध्ये शेतात काम करण्याचा. तर व्हिडिओ नक्की बघा. ना सगळ्यांना खूप मेहनत घ्यावी लागते आणि ते आपल्याला दिसत नाही, पण इथे उन्हामध्ये काम करणं खूपच अवघड असतं आणि ते पण असे आपण ऊन लागू नये म्हणून असे कपडे घालून काम करतो तेव्हा आपल्याला जास्त गरम होतो. म्हणून शेतकऱ्याची खरंच आपण रिस्पेक्ट करायला हवी. तर इथे कपाशीचं समृद्धीचं बी घेतलेलं आहे आणि हे बी ते लावणार आहेत. कपाशी आपल्याला भरपूर कामात येते, वाते बनवण्यात कामात येते, कपडे बनवण्यात कामात येते, पण ती उगवण्यासाठी, तिची उत्पादन काढण्यासाठी खूप मेहनत आहे. त्यामागची मेहनत आज आपण बघणार आहोत. तर कपाशीचं बी हे मार्केटमध्ये आणल्यानंतर त्याचे असं ठिबक सिंचन केलेलं असतं. काही लोकांनी केलेलं असतं, काहींनी केलेले नसते. ज्यांची विहीर असते ते ठिबक सिंचन करून घेतात आणि काही आपल्या पावसाळ्याच्या पाण्यावरच अवलंबून असतात. तर इथं जे ठिबक सिंचन केलेलं होतं तिथं ठिकठिकाणी छिद्रे पाडलेले होते पाणी येण्यासाठी. तर त्या जागेवरती आपल्याला एका साईडला त्याचं होल करून घ्यायचं होतं आणि तिथे आपले 2 बी हे कपाशीचं जे बी असतं ते टाकायचं. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त बी टाकायचं नाही, जर जास्त बी टाकलं गेलं तर ते वाढण्यासाठी त्रास होतो, म्हणून 2 बी टाकायचे आहेत आणि मग त्याला लावायचं आहे. जेव्हा पण मी मुंबईवरून येते तेव्हा मी प्रत्येक वेळेस आईन त्यांच्या शेतामध्ये जाते आणि आम्ही शेतामध्ये सगळेजण जातो आणि खूप मजा करतो, पार्टी करतो आणि जेवण देखील बनवतो, नॉनव्हेज बनवतो किंवा खिचडी किंवा वांग्याचं भरीत असं आम्ही बनवत असतो आणि घरातले आम्ही सगळे लोकं शेतात आलेलो असतो. तर ह्यावेळेस जरा मी मुंबईला उशिरा जाणार आहे, तर जूनमध्ये मी थांबलेली होती. तर आता यावर्षी कपाशीची लावणी त्यांनी लवकर केली तर मला बघायला भेटली. ते ना आपल्याला काडीनेच्या साह्याने होल पाडायचा आहे, खड्डा पाडायचा आहे आणि तिथे आपल्याला कपाशीचे 2 बी टाकायचे आहेत. ठिबक सिंचन केल्यामुळे काय होतं की जेव्हा पण पाऊस येणार नाही तर विहिरीतलं पाणी आपण सर्व करू शकतो. आणि इथे आम्ही आता सगळेजण आलेलो आहोत, भाऊ वगैरे आमची पूर्ण फॅमिली आम्ही शेतात येतो. जेव्हा सुट्टीमध्ये बहीण वगैरे आम्ही सगळे येतो तर आम्ही शेतात येतो आणि का मुलं झाडाखाली काहीतरी बनवत असतात. तर इथं माझ्या भावाने 2 बी टाकले आणि ते जास्त बी टाकायचे नसतात, कारण जास्त बी टाकले तर ते जास्त वाढायला त्याला मदत होत नाही. घरातले सगळ्यांना आम्हाला शेतात यायला खूप आवडते. आम्ही काही ना काही शेतात करत असतो, पार्टी वगैरे काहीतरी करत असतो. सगळेजण आम्ही ग्रुप मिळून येतो. आणि मुलं 6 वाजताच शेतामध्ये आले होते आणि त्यांना भूक लागली म्हणून रात्रीची खिचडी आणि मुरमुरे आम्ही आणलेले होते आणि लगेच त्यांना संपवण्याची घाई देखील झाली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ मुंबईचे आणि खान्देशचे आवड असतील तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.